दारू पिण्यास पैसे देण्यास नकार दिल्याने चिडलेल्या एकाने शेतकऱ्याच्या डोक्यात दगडाने मारहाण केली. तसेच त्यास लोखंडी सळईने देखील मारल्याची घटना मंगळवारी पहाटे पाचच्या सुमारास बुधगाव येथे घडली. या प्रकरणी जखमी अरविंद पांडुरंग पाटील वयवर्ष चौतीस राहणार बुधगाव तालुका मिरज यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित श्रीकांत आनंदा भगत पाटील वयवर्ष बेचाळीस राहणार बुधगाव याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवारी पहाटेच्या सुमारास फिर्यादी अरविंद पाटील हे बुधगाव येथील आंबेडकर चौक परिसरातून व्यायामासाठी निघाले होते. त्यावेळी तेथे संशयित श्रीकांत भगत पाटील आला. त्याने अरविंद पा यांच्याकडे दारू पिण्यासाठी शंभर रुपये मागितले. त्यावेळी अरविंद यांनी त्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या संशयित श्रीकांत यांनी रस्त्यात पडलेला दगड उचलून अरविंद यांच्या डोक्यात मारहाण केली. तसेच शिवीगाळ करून रस्त्यावरच पडलेल्या लोखंडी सळईने त्यांना मारहाण केल्याची घटना फिर्यादीत नमूद आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.